साखर उद्योग हा आता बायो एनर्जी हब म्हणून उदयाला आला आहे. ही अत्यंत जमेची बाजू आहे. मात्र दुर्दैवाने राष्ट्रीय जैवऊर्जा अभियानामध्ये साखर कारखान्यांच्या मूल्यांवर आधारित संयोजन निर्मितीला आवश्यक असं स्थान मिळत नाही, अशी खंत माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी तिसऱ्या नॅशनल को जनरेशन अवॉर्ड सोहळा कार्यक्रमात बोलताना व्यक्त केली. राज्य वीज नियामक आयोग आणि केंद्रीय विद्युत नियामक आयोग यांच्यामध्ये समन्वय नसल्याची टीका देखील शरद पवार यांनी केली आहे. ग्रामीण भागाच्या विकासासाठी केंद्र सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यायला हवं, असा सल्ला देखील शरद पवार यांनी नॅशनल जनरेशन अवॉर्ड सोहळ्यात भाषण करताना दिला आहे.
करण्यासाठी मोठं योगदान दिलं. आता हाच उद्योग इथेनॉल मिश्रण कार्यक्रमामध्ये सक्रिय असून 2025पर्यंत E20 मिशनमध्ये महत्त्वाचा सहभाग घेत आहे आणि त्यामुळं सरकारला परकीय चलनामध्ये जवळपास 50,000 कोटीच्या आसपास रकमेची बचत झाली आणि हा निधी देशाच्या इतर गरजेच्यासाठी वापरणं शक्य झालेलं आहे. सहवीज निर्मितीच्या मदतीनं साखर कारखाने, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे, हायड्रोजन निर्मितीकडे वाटचाल करत आहेत. प्रेस मडचा उपयोग करून बायो CNG निर्मितीचा मार्ग साखर धंद्याने यशस्वी केला. आता त्याच्याबरोबर नेपियर गवत आणि इतर कृषीजन्य कच्च्या मालाचा वापर करून शेतकऱ्यांना फायदा होऊ शकेल आणि त्यामुळं साखर कारखाने आता बायो एनर्जी हब म्हणजे कृषी ऊर्जा प्रक्रिया केंद्रात रूपांतरित होत आहे. ही अतिशय जमेची बाजू आहे. पण दुर्दैवानं राष्ट्रीय जैव ऊर्जा अभियानामध्ये साखर कारखान्याच्या बगॅसवर आधारित सहजीवन निर्मितीला हवं तसं स्थान मिळत नाही. तसंच राज्य वीज नियामक आयोग आणि केंद्रीय विद्युत नियामक आयोग CERC यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव दिसतो आणि हा समन्वयाचा अभाव पाहता केंद्र सरकारने ग्रामीण भारताच्या हितासाठी या बाबीकडं गांभीर्यानं लक्ष द्यायची गरज आहे.
MNREचे सल्लागार आणि माजी सहसचिव आज आपल्यामध्ये दिसतात. त्यामुळे मला हे सुचवायचे आहे की धोरणकर्ते जे आहेत त्यांच्या नजरेला हे निदर्शन आणून द्यावं की भारतातील साखर धंद्याच्या बगॅस आधारित सहजीवन निर्मितीकडं पुन्हा अधिक लक्ष द्यायची गरज आहे. मला विश्वास आहे की आर्थिक आणि आर्थिकेतर अशा दोन्ही प्रकारच्या धोरणांवर ठोस हस्तक्षेप केल्यास राष्ट्रीय जैव ऊर्जा अभियान दिशा अधिक बळकट होईल आणि भारताच्या ग्रामीण भागात वाढती विजेची मागणी, विकेंद्रित ऊर्जाचे महत्त्व, दर्जेदार वीज निर्मितीची गरज हे सर्व पुन्हा एकदा बगॅस आधारित सहवीज निर्मितीचं महत्त्व अधोरेखित करत आहेत. भारत सरकारने पुढाकार घेऊन बगॅस आधारित सहजीवन निर्मितीला बायोमास आधारित सहजीवन निर्मितीपासून वेगळं ठेवू नये, हा माझा आग्रह आहे. आणि ही बाब मी केंद्र सरकारला दोन तीन वेळेस सुचवलेली आहे. आता वेळ आलेली आहे की या दोन्ही गोष्टी एकसारख्या समजून बगॅसलाही कृषी बायो मास म्हणून मान्यता द्यावी. मला आनंद आहे की को जनरेशन असोसिएशनने साखर आणि ऊस शेतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचं